हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर इथे आज किचनमध्ये तुम्हाला खूप सारा पसारा दिसतोय. तर मी किचनचं डीप क्लिनिंग करणार होते आज, तर म्हटलं तुमच्यासोबत Vlog शेअर करावा. आणि मला दोन तीन कमेंट झाल्या होत्या की तुमची जे ट्रॉलीज आहेत त्या तुम्ही कशा ऑर्गनाईज करता ते आमच्यासोबत शेअर करा. जेव्हा पण मी काही ऑर्गनाईज वगैरे करते किंवा किचनचं डीप क्लिनिंग करते तेव्हा मी किचनचे सगळे जे कॅबिनेट्स आहेत ते पूर्ण रिकामे करते. तर तुम्हाला आता इथे टेबलवरती खूप सारा पसारा दिसलाच असेल. सगळे काही खालचे जे कॅबिनेट्स आहेत, ओट्याच्या खालचे सगळे कॅबिनेट्स मी खाली केलेले आहेत आणि थोड्याफार जागा ज्या आहेत ना त्या मी चेंज करणार आहे. कारण लास्ट टाईम जेव्हा मी शिफ्ट झाले होते तेव्हा माझी जी हेल्पर आहे तिच्या मदतीने मी बरंच काही सामान ठेवून घेतलं होतं. पण मला आता असं वाटतं की त्याची एक पर्टिक्युलर जागा आता बनवावी. तर त्यासाठी म्हटलं की पूर्ण जोपर्यंत हे जे कॅबिनेट्स आहेत हे रिकामे होत नाहीत ना तोपर्यंत अंदाज येणारच नाही. तर जेव्हा पण माझं असं काही असतं ना तेव्हा मी मेन म्हणजे थोडा वेळ जातो, पण जर ते काम व्यवस्थित केलं ना की मग नंतर महिनाभराचं काहीच काम राहत नाही, काहीच टेन्शन राहत नाही. तर ओट्यावरचं जे काही माझं काम होतं म्हणजे जेवण वगैरे सगळं मी करून घेतलं होतं आणि त्यानंतरच ह्या कामाला लागले. नाहीतर मग कसं होतं अधेमध्ये परत गॅस चालू करायला ना मग कंटाळा येतो आणि मग हे काम आपलं अर्धवट राहतं. तर तसं मी करत नाही. तर कॉक्रोचसाठी जे आपण जेल वापरतो ना ते आपण कॅबिनेटला डायरेक्टली न लावता मी कशा पद्धतीने लावते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला नक्कीच ही जी टीप आहे ना ती कामी येईल. तर आपले जे गोळ्यांचे पॅकेट्स असतात ना जे संपलेले असतात ते जे गोळ्यांचे कव्हर असतात ना त्याच्यामध्ये मी हे जेल लाव लावून ठेवते, म्हणजे टाकून ठेवते आणि हे असेच हे जे पॅकेट्स आहेत ना हे कॅबिनेट्समध्ये ठेवून देते. किचन कॅबिनेट्स क्लीन करण्यासाठी मी जनरली आपलं जे विम लिक्विड आणि विनेगर आहे त्याचं सोल्युशन यूज करते. पण म्हटलं यावेळेस आता आपण हे हॅपी प्लॅनेटचं किचन क्लीनर आहे ते वापरूया. तर हे वापरायचं रिझन तेच आहे की याचा जो फ्लेवर आहे ना हा ऑरेंज फ्लेवर आहे आणि इतकं कमी क्वांटिटीमध्ये लागतं ना, फोमिंग स्प्रे आहे तर थोडासा जरी स्प्रे केला ना तरी पूर्ण कॅबिनेट क्लीन करायला तेवढा स्प्रे जो आहे ना तो इनफ होतो. आणि मेन ह्याचा जो फ्लेवर आहे ना ऑरेंज फ्लेवर आहे तर त्याच्याने ना वास देखील खूप छान येतो. तर आपले हे जे कॅबिनेट्स आहेत ना हे खूप खराब झालेले नसतात. म्हणजे मी तर पंधरा वीस दिवसातून आधेमध्ये तर माझं क्लिनिंग चालूच असतं. आणि असं नाही आहे की मी एक आ-, आत्ता तर तुमच्यासोबत Vlog मी शेअर करते म्हणून, अ, पूर्ण जे किचन आहे ते मी क्लिनिंग करायला काढलं आहे, पण जेव्हा मला थोडाफार वेळ मिळतो ना तेव्हा मी एखाद दुसरा कॅबिनेट अधेमध्ये क्लीन करत असते. बघा कॅबिनेट्सचे डोर आहेत ना याच्यावरती डस्ट तर असतेच, पण जरी डस्ट नसेल ना तरी आपल्या हातांचे डाग जे आहेत ना ते कॅबिनेट्सला लागतात, कारण आपण जेवण वगैरे बनवताना तसेच हात कधीतरी लावतो, त्याच्यामुळे ते खराब होत असतात. तर ते आहे ना आपण एक वीकमधून एकदा तरी कॅबिनेट्सचे जे डोर आहेत ना ते साफ केले पाहिजे. किचनचं डीप क्लिनिंग आपण सगळेच करतो, पण काही गोष्टी ज्या आहेत ना त्या फॉलो केल्या पाहिजेत. त्याच्यामुळे काय होतं, आपलं जे किचन आहे ना ते पूर्ण महिन्यासाठी एकदम साफ आणि स्वच्छ दिसतं, म्हणजे पुढच्या डायरेक्टली महिन्यामध्येच आपण क्लिनिंग करू शकतो. अशा पद्धतीने काही जर ट्रिक्स फॉलो केल्या ना तर किचन आपलं व्यवस्थित आणि स्वच्छ राहतं. तर जसं की मी तुम्हाला, अ, झुरळांचं जे औषध आहे ते कशा पद्धतीने ठेवायचं ते सांगितलं. त्यानंतर आपण कॅबिनेट्सला कशा पद्धतीने ऑर्गनाईज करू शकतो, कोणते कोणते झिरो कॉस्ट ऑर्गनायझर्स मी यूज करते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे जे व्हर्टिकल ड्रॉवर्स तुम्हाला दिसतात ना त्याच्यामध्ये कधीच मी कॉक्रोचचं औषध जे आहे ना ते टाकत नाही, कारण आपण याच्यामध्ये सॉस मसाले वगैरे ठेवतो. तर ह्याच्या आतमध्ये जी जागा आहे ना जिथे ओपन स्पेस असते तिथे मी, अ, कॉक्रोचसाठी छोटासा असा ड्रॉप टाकून ठेवते, म्हणजे जरी कॉक्रोचेस झाले तरी तिथल्या तिथे मरून जरी पडले ना तरी क्लिनिंग करताना ते काढून घेता येतात. पण याच्यावरती जर मी काही लिक्विड वगैरे टाकलं ना तर ते क्लीन करायला मला थोडंसं डिफिकल्टी होतं. तर हे अशा पद्धतीच्या काही ज्या ट्रिक्स आहेत ना त्या फॉलो करू शकता. तर डीप क्लिनिंगमध्ये, अ, क्लिनिंग झाल्यानंतर तुम्ही ह्या कॅबिनेट्सच्या आतमध्ये जिथे मी तुम्हाला सांगितलं टेंडम ड्रॉवर्स असतील तर ते पूर्ण ओपन करून त्याच्या आतमध्ये, अ, तिथे तुम्ही ड्रॉप्स टाकून ठेवा, म्हणजे जरी कॉक्रोचेस झाले ना तरी ते मरून पडतात, ते म्हणजे घरामध्ये वाढत नाहीत मेन कॉक्रोचेस. तर मी हे अशा काही गोष्टी करते की ज्याच्यामुळे ना घरामध्ये माझ्या तुम्हाला खूप मिनिमल कॉक्रोचेस दिसतील. आहेत असं नाही बोलत आहे की बिलकुलच नाही आहेत, कारण ते कुठून ना कुठून तरी होतातच. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जेव्हा पण आपण किचनचे जे कॅबिनेट्स आहेत, ड्रॉवर्स आहेत जे क्लीन करतो ना त्याच्यासाठी जो कपडा घेतो आहे ना तो किचनचा आपला काउंटर टॉपचा डेली यूजचा कपडा बिलकुल घ्यायचा नाही, कारण त्याला थोडाफार वास असतो. आपण दरवेळेस चेक करत नाही, पण, अ, जेव्हा आपण हे कॅबिनेट्स क्लीन करतो हे आपण मंथली किंवा काही, अ, जण पंधरा दिवसांनी वगैरे क्लीन करतात, तर त्याला तो वास राहायला नको, त्यासाठी याच्यासाठी ज-, जो काही कपडा तुम्ही वापराल ना तो पूर्णपणे वेगळा ठेवा आणि पहिले चेक करा की त्याला काही स्मेल वगैरे आहे की नाही, कारण याच्यामध्ये जे आपण लिक्विड वगैरे टाकणार आहे ज्याच्याने पुसणार आहे हा जो स्मेल आहे ना हा पूर्ण पंधरा दिवसांसाठी महिनाभरासाठी राहणार आहे. तर मेन म्हणजे आपला जो कपडा आहे तो स्वच्छ हवा आहे.
तर हे जे कॅबिनेट्सचे डोर्स आहेत ना, ह्याच्यावरती देखील मी स्प्रे मारून घेतलेला होता, पहिलेच मारला होता, म्हणजे जर काही डाग असतील तर ते व्यवस्थित आणि इझिली निघतील. आणि बघा, ओल्या कपड्याने पुसून घेतलं ना की एकदम व्यवस्थित असे हे जे ड्रॉवर्स आहेत ना, डोर्स आहेत ना, हे एकदम चमकून निघतात. तर ह्या सेक्शनमध्ये आहे ना मी माझे सगळे सॉसेज ठेवले होते. तर कोणीतरी कमेंट केली होती की डिशवॉशरमध्ये जे पाणी येतं ना ते खूप गरम असतं, तर त्याच्यामुळे इथे तुम्ही सॉसेजेस ठेवू नका. तर मी आता इथून काढून ते दुसरीकडे ठेवणार आहे. तर मी आता याच्यामध्ये आपल्या ज्या नेहमी लागणाऱ्या ज्या बॉटल आहेत, वॉटर बॉटल्स फ्रीजसाठी किंवा आपण बाहेर घेऊन जाण्यासाठीच्या ज्या बॉटल्स आहेत ना, त्या मी त्याच्यामध्ये ठेवू शकते. तर किचन आयलँडचे हे जे ड्रॉवर्स आहेत ना, हे माझे मेन खूप याचा यूज होतो, कारण याच्यामध्ये मी ज्या आपल्या वाट्या आहेत, ग्लास आहे जे आपल्याला सारखे लागतात ते ठेवलेले असतात, तर हे खूप खराब होतं माझं. तर ह्याचे जे ड्रॉवर्सचे हँडल्स पण आहेत ना ते देखील पांढरे आहेत, तर ते ना मला आठवड्यातून एकदा तरी क्लीन करायला लागतं. तर ते माझं असतंच, पण आता डीप क्लिनिंगमध्ये एक कपडा म्हणजे एक हात मारून घेतला ना की एकदम पूर्ण किचन आहे ना स्वच्छ दिसल्यावरती खूप छान दिसतं. जे ड्रॉवर्स आपले सारखे सारखे वापरले जातात ना, म्हणजे वाट्या किंवा ग्लास, तर त्यासाठी आहेत ना मी एक झिरो कॉस्ट लायनर्स यूज करते. तर ते मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करते की कशा पद्धतीने आपण ते बनवू शकतो. तर हा एक रोल माझ्याकडे आहे की जो मी मागच्या वर्षी ॲमेझॉनवरून ऑर्डर केला होता. तर हा एक बे बेकिंग पेपर आहे. तर हा जो पेपर आहे ना, हा मी आत्तापर्यंत जेव्हा पण कॅबिनेट्स माझे ऑर्गनाईज झालेले आहेत ना, ते ह्या पेपरमुळेच झालेले आहेत. हे हा जो पेपर आहे ना, हा मी ॲज अ लायनर म्हणून वापरते. तर मी व्यवस्थित कॅबिनेट्सची पूर्ण साईज वगैरे बघून ह्याला व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आणि आत्ता बघू शकता एक वर्ष हा जो पेपर आहे ना, हा मी ॲज अ लायनर म्हणून वापरलेला आहे. तर हा आता काहीतरी दीडशे रुपयाला देखील तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, हे दोन पेपर आहेत ना, हे फक्त हलू नये किंवा व्यवस्थित बसावे, महिनाभर व्यवस्थित चालावे त्यासाठी आहे ना मी काय करते, म्हणजे तुम्हाला पण जर तसं वाटत असेल की मुलं आपले जे कॅबिनेट्स यूज करत असतील तर तुम्ही आपले जे टेप आहे ना ती टेप लावून हे जे लायनर्स आहेत ना हे आपल्या ड्रॉवर्सला व्यवस्थित चिटकवू शकता. इतकं इझिली बसतात आणि बिलकुल पण आपले जे हे जे लायनर्स आहेत ना ते हलत नाहीत. तर मी दाखवते तुम्हाला मी कशा पद्धतीने चिटकवते. तर हे दोन एकमेकांना चिटकवून बाकी परत ड्रॉवर्सला देखील मी एक सेलो टेप लावून घेतलेली आहे, एकदम छोटी छोटी टेप लावलेली आहे.
बघा, लायनरने देखील कॅबिनेटचा जो लुक आहे ना तो चेंज होऊन जातो आणि आपले हे जे ड्रॉवर्स आहेत हे व्यवस्थित राहतात. ह्याला काही स्क्रॅच येत नाही, काही काळे डाग पडत नाहीत, व्यवस्थित राहतात. आणि आपल्याला दर महिन्याला आपण हे जे लायनर्स आहेत ना हे चेंज देखील करू शकतो. तर माझे काही एवढे खूप खराब होत नाहीत, त्याच्यामुळे मी एक दोन तीन महिन्यानंतरच काढते. जर ओले वगैरे होऊ नये त्यासाठी मी जी काही भांडी याच्यामध्ये ठेवते ना ती सगळी मी पुसून ठेवते. आणि आत्ता तुम्हाला भरपूर कमी भांडी दिसतील, कारण माझे ऑलरेडी अर्धे भांडे आहेत ना डिशवॉशरमध्ये आहेत आणि अर्धे मी अजून घासलेले नाही आहेत, कारण आत्ता जे काही जेवण वगैरे झालं आहे ना आमचं तर ते काही भांडे मी अजून घासलेले नाही आहेत. तर खूप कमी भांडी दिसतील, त्याच्यामुळे ऑलमोस्ट ड्रॉवर जे आहेत ना ते तुम्हाला इथे रिकामे दिसतील. हा जो शेवटचा कॅबिनेट आहे त्याच्यामध्ये मी सगळे आरुषचे टिफिन आणि संदीपचे टिफिन ठेवलेले आहेत. याच्यामध्ये मी फ्रीजचे जे काही आपले डबे आहेत प्लास्टिकचे ते मी इथे इन्क्लूड करत नाही, त्याच्यासाठी मी वेगळी जागा ठेवलेली आहे. नाहीतर काय होतं, याच्यातलेच आपण कधीतरी डबे घेतो आणि मग आपल्याला जेव्हा बाहेर जायचं असतं तेव्हा इथे डबे कमी पडतात. तर मी जनरली तसं करत नाही. जर कधी चुकून होतंच, म्हणजे कधीतरी वापरले जातात संदीपचे वगैरे टिफिन, कारण ते काय डेली ऑफिसला जात नाहीत. पण आरुषचे जे काही टिफिन आहेत ते मी इथेच ठेवते आणि त्याचे टिफिन काय मी फ्रीजसाठी वगैरे कधी घेत नाही. त्यानंतर इथे हैदराबादमध्ये कटलरीसाठी हा कटलरी ट्रे तुम्हाला प्रत्येक किचनमध्ये दिसेल. माझ्या त्या देखील किचनमध्ये हा कटलरी स्टँड होता आणि इथे देखील सेम तसाच बरोबर त्याच शेपमध्ये हे जे किचन डिझाईन केलेलं आहे हे किचन आयकियाचंच किचन आहे, त्यामुळे परफेक्टली डिझाईन्ड हे जे ट्रे आहेत ना याच्यामध्ये व्यवस्थित फिट झालेले आहेत. हे असे कटलरीचे जे ट्रे आहेत ते ॲमेझॉनवरती देखील अवेलेबल आहेत, लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन. तर हे जे मोठे स्पून्स आहेत आणि त्याच्यामध्ये जर आपण छोटे स्पून्स ठेवले म्हणजे आपले जे सर्विंगचे जे स्पून्स आहेत ते, तर खूप गोंधळ होतो. तर मी काय करते, छोटे जे स्पून्स आहेत ना त्याची डिरेक्शन उलट्या साईडने ठेवलेले आहेत, म्हणजे पटकन घेताना ना वेळ जास्त जात नाही, शोधायची गरज पडत नाही. इथे कटलरीच्या खालचा जो ड्रॉवर आहे ना त्याच्यामध्ये मी जे आपले सर्विंगचे जे बाउल्स आहेत ना ते ठेवते, म्हणजे आपल्या भाज्या झाल्यानंतर लगेचच मी याच्यामध्ये काढून ठेवते, कारण ती मोठी कढई आपल्याला परत लागते संध्याकाळसाठी वगैरे. तर इथे ऑलमोस्ट माझ्या सगळ्या ज्या सर्विंग बाउल्स आहेत ना हे हंडी शेपमध्ये आहेत.
तर हे जे गॅसच्या जवळचा हा जो उभाट कॅबिनेट आहे ना त्याच्यामध्ये मी माझे सगळे जे मसाले आहेत, खडा मसाले, पावडर मसाले, त्याच्या या ज्या छोट्या छोट्या बरण्या आहेत ना त्याच्यामध्ये मी ठेवते. तर ते मी इथेच अशाच पद्धतीने नेहमी ऑर्गनाईज करते, कारण मग काय होतं, कुठलाही मसाला इकडे तिकडे ठेवला की आपल्याला तो ऐन टायमाला भेटत नाही. त्यामुळे मी मसाल्यांसाठी सेपरेट जागा ठेवलेली आहे. तर असे हे जे व्हर्टिकल ड्रॉवर्स आहेत ना हे गॅसच्या दोन्ही साईडला आहेत. तर कोणीतरी मला कमेंट केली होती की डिशवॉशरच्या इथे सॉसेजेस, स्प्रेड्स वगैरे ठेवू नका, त्यामुळे त्याची जागा मी चेंज केलेली आहे. आणि इथे मी आधी आहे ना tissue paper, butter paper, foil paper वगैरे ठेवलं होतं, तर त्यासाठी मी एक ऑर्गनायझर ऑर्डर केला होता, पण तो काय मला नेमका डीप क्लिनिंगच्या टायमाला रिसीव झालेला नाही आहे. तर तो जेव्हा रिसीव होईल तेव्हा मी नक्की ती व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन की आपण कशा पद्धतीने आपले जे टिश्यू पेपर वगैरे जे आहेत ना ते कसे ऑर्गनाईज करू शकतो ते. तर इथे बघा आता कुकर देखील इथे तुम्हाला कमी दिसत असतील, कारण ऑलरेडी भरपूर भांडी जी आहेत ना ती डिशवॉशरमध्ये आणि घासायची राहिलेली आहेत. तर चला आता मेन जे आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या कशा ऑर्गनाईज करते मी. तर हा एक माझ्याकडे शेल्फ होता, माझ्या जुन्या किचनमध्ये देखील मी हा वापरलेला होता. तर त्याला आहे ना इथे मी टू टियर असं शेल्फ बनवून कॅबिनेटमध्ये यूज करणार आहेत की जिथे आपण आपल्या जे पातेले, कढया, आपले जे डेली लागणारी जी भांडी आहेत ना ती ठेवू शकतो. तर हे जे शेल्फ आहे ह्याच्या आपण खालचा जो पोर्शन आहे तो देखील वापरू शकतो आणि वरचा जो पोर्शन आहे त्याच्यामध्ये देखील आपण आपली जी काही भांडी आहेत ना ती ठेवू शकतो, ज्याच्यामुळे आपल्याला आहे ना जागा जी आहे ना कॅबिनेटची जर हाईट खूप जास्त असेल तर त्या हाईटसाठी आपण हे जे असे टू टियरचे जे ऑर्गनायझर्स आहेत ते आपण वापरू शकतो. तर हे मी घरच्या घरीच बनवलेले आहेत, याला मी फक्त मधून एक कट मारलेला आहे, ज्याच्यामुळे मला जी कॅबिनेटची जी हाईट आहे ना ती माझी मेंटेन झाली आणि याच्यामध्ये मी माझे जे काही पातेले वगैरे आहेत ना ते मी ठेवलेले आहेत. तर बघा असे हे जे ऑर्गनायझर्स आहेत ना याच्याने आपल्याला पूर्ण जी जागा आहे ना ती भांड्यांसाठी वापरली जाते. आपण मागे पुढे जर भांडी ठेवलीत ना तर मागची भांडी मागेच राहतात आणि आपण समोरची जी भांडी आहे ना ती वापरतो. तर बघा इथे हे दोन शेल्फमध्ये कॅबिनेट होता, त्याला मी आता चार शेल्फमध्ये कन्व्हर्ट केलेलं आहे आणि माझी जी काही भांडी आहेत, कढई आणि पातेली मी फक्त सेपरेट ठेवलेले आहेत. जितकं काही इझिली जमता येईल तेवढं मी काम केलेलं आहे. पण इथे देखील अजून माझी बरीच भांडी येणार आहेत, याच्यामध्ये भरपूर पातेले नाही आहेत, त्याच्यानंतर माझा जो दुधाचा कुकर आहे तो नाही आहे, तर ती बरीच भांडी माझी अजून ह्याच्यामध्ये लावायची आहेत. पण आत्ता मी तुम्हाला इथे दाखवते की हे कशा पद्धतीने आपण ऑर्गनाईज करू शकतो.
तर हे जे प्लेट स्टँड्स तुम्हाला दिसत आहेत हे मी आत्ता डीमार्टमधून घेऊन आलेली आहे. तर प्लेटसाठी हे असे स्टँड्स खूप स्टर्डी आहेत. तर याच्यामध्ये मी तवा दाखवत होते तुम्हाला बसतोय का, तर याच्यामध्ये तवा देखील व्यवस्थित बसतो. आणि ह्या कॅबिनेट्समध्ये बघा एकदम परफेक्ट साईजमध्ये हे जे ट्रे आहेत ते बसलेले आहेत. याच्यामध्ये छोटे प्लेट्स, मोठ्या प्लेट्स सगळ्या आपण ठेवू शकतो. आणि माझ्याकडे सेपरेटली क्रॉकरी युनिट आहे, त्याच्यामुळे तिथे मी सगळ्या ज्या सेरामिक्सच्या माझ्या ज्या प्लेट्स आहेत ज्या मी डेली यूज करत नाहीत त्या मी तिथेच ठेवते. आणि इथे ह्या ज्या काही प्लेट्स तुम्हाला दिसतात ना, ह्या सगळ्या डेली यूजच्या प्लेट्स आहेत. तर इथे किचनच्या ओट्याजवळचे जे काही कॅबिनेट्स आहेत तिथे मी आपले पिठं, तांदूळ जे काही डेली आपल्याला सारखं सारखं लागतं, तेलाचा कॅन आहे तो देखील इथेच ठेवलेला आहे. आणि याच्या शेजारी जी जागा आहे ना तिथे मी माझे जे फ्रीजचे जे डबे आहेत ना ते ठेवलेले आहेत. तर या बास्केटमध्ये मी माझे जे काही थर्मास आहेत ते मी याच्यामध्ये ठेवते, कारण आता समर सीझन आहे तर समरमध्ये ह्या बॉटल्स काय लागणार नाही आहेत. आणि जेव्हा विंटर वगैरे येईल तेव्हा ह्या बॉटल्स बाहेर काढून इथे मी माझ्या ज्या फ्रीजच्या ज्या बॉटल्स आहेत त्या ठेवते. आणि हा जो माझा कॅबिनेट आहे याच्या मागची जी जागा आहे ना ती पूर्ण एम्प्टी आहे आणि यूज नाही करतात. त्यानंतर माझ्याकडे हा एक कप आणि सॉसरचा एक स्टँड आहे. तर ह्याचा जो सॉसर तुम्हाला दिसतो ह्याचे सगळे कपं फुटलेले आहेत, कपं फक्त वेगळी आहेत. तर ही जी कपं आहेत ना हे कधीतरी लागतात, तर मी हे कॅबिनेटमध्येच ठेवून देते. डेली वापराचे जे कपं आहेत ते मी इथे समोरच लावते, पण जेव्हा कधी गेस्ट वगैरे असतात आणि जेव्हा असे सेटमध्ये कपं लागतात ना तेव्हा मग या स्टँडमधली ही जी कपं आहेत ना ती वापरली जातात. क्रॉकरी युनिटमध्ये पण अजून बरेच कपं आहेत. कपं आपल्या सगळ्यांकडे भरपूर असतात, आपल्याला लागतात आणि आपण दरवर्षी नवीन नवीन घेतोच. तर मी देखील तुमच्यातलीच एक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जेवढं काही मला तुमच्यासोबत ट्रॉली ऑर्गनायझेशन शेअर करता आलं तेवढं मी शेअर केलेलं आहे. पॅन्ट्री ऑलरेडी मी कशी ऑर्गनाईज करते ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर हे जे दोन तुम्हाला कप्पे दिसतात ना ह्याच्यामध्ये सगळ्या मिसलेनियस थिंग्ज आहेत. तर इथे तर मी आता बासमती राईस पण ठेवलेला आहे, पण इथे ह्या डब्यांमधलं जे काही सामान असतं ना ते सारखं बदललं जातं, कारण आत्ता याच्यामध्ये बाकरवडी आहे. पुण्याचे आहोत, बाकरवडी तर घरामध्ये हवेच. तर बाकरवडी जेव्हा पण पुण्यातून येतो म्हणजे कोण जरी येत असेल तर त्यांना सांगतो आम्ही आणायला. सेम तसंच तूप देखील आम्ही चितळ्याचं जे काही वापरतो ते आम्ही पुण्यातूनच घेऊन येतो. त्यानंतर हे खालचे जे बास्केट्स दिसत आहेत याच्यामध्ये सगळे काही किचनचे जे टॉवेल्स आहेत, नॅपकिन्स आहेत ते सगळे ठेवलेले आहेत. आरुषचे जे टिफिनसाठी लागणारे नॅपकिन्स आहेत ते ठेवलेले आहेत.
तर बघा, इथे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं किचनचे जे काही कॅबिनेट्स आहेत ते क्लीन करण्यासाठी डीप क्लिनिंगसाठी मी वेगळा नॅपकिन वापरते. तसंच मी किचनच्या ओट्यासाठी जो माझा नेहमीचा नॅपकिन आहे तो वापरते. आणि इलेक्ट्रॉनिक्स अप्लायन्सेस म्हणजे ओव्हन आहे, मिक्सरची भांडी आहेत, मिक्सर आहे, त्या सगळ्यासाठी मी इथे सेपरेटली ड्राय कपड्याने ह्याला व्यवस्थित पुसून घेते. जर वाटलंच खूप खराब झाले असतील तर मी ह्याला ओल्या कपड्याने पुसून घेते. याचे जे ट्रे आहेत हे आपण व्यवस्थित काढू शकतो, धुवू शकतो. तर ह्याची जी काच आहे ती मी व्यवस्थित कधी पुसत नाही, तिला मी धुवून घेते व्यवस्थित. बघा, किचन स्वच्छ झाल्यानंतर किती छान वाटतं, किती प्रसन्न वाटतं. किचनमध्ये परत काम करायला देखील एनर्जी तशीच राहते. किती पण काम केलं असेल, दमलो असेल ना, तरी पण संध्याकाळी जेवण बनवायला उत्साह तर राहतो. तर काही ऑर्गनायझर्स जे आहेत टिश्यू पेपरसाठी वगैरे ते मी ऑलरेडी ऑर्डर केलेले आहेत, तर ती व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.